शंकराचार्यांची वारी करायची आणि हे चिंतन नाही ऐकायचं, मग त्या वारीला काय अर्थ आहे महाराज? म्हणून फार महत्वाचा मुद्दा हाच आहे की शंकराचार्य म्हणजे काय? आपल्या वारकरी संप्रदायाची अस्मिता म्हणजे शंकराचार्य आहेत. शंकराचार्य म्हणजे काय? आपल्या वारकरी संप्रदायामध्ये असणारे अद्वैताची बैठक म्हणजे शंकराचार्य आहेत. म्हणून शंकराचार्यांचं ते दिव्यत्व आहे आणि ते अशाच महापुरुषांच्या मुखातून आपल्याला ऐकावं लागणार आहे. कारण आता कीर्तन आपण अनेक श्रवण करतो, पण कीर्तनामधून तुम्ही आज जे ऐकलं हे ऐकायला मिळणारच नाही महाराज. आम्ही पहिल्यांदा कीर्तन भाऊंचं ऐकलं. आमच्या चासमध्ये बरेच सप्ताह व्हायचे ना, बरेच कीर्तनकार यायचे, पण ते कीर्तन म्हणजे 2 तास हसायचं फक्त. हा, मग गोष्टी सांगायच्या, एक होता राजा, त्याचा पाय ताजा, हे सगळं त्यांनी सांगायचं आणि मस्त लोकांनी हसायचं. पण भाऊंचं कीर्तन ऐकलं असं अप्रतिम वाटलं कीर्तन, याच्यात काही वेगळी काय. पण कीर्तन झाल्यानंतर भाऊंना भेटलो, म्हणलं भाऊ हे तुम्ही सांगता कीर्तनामधून हे काय आहे? ते म्हणले याच्याकरिता तुला श्रवण करावं लागेल. मग कसलं? म्हणे विचारसागर ऐकावं लागेल. मग भाऊ ज्ञानेश्वरी सांगायचे, विचारसागर सांगायचे. मला जास्त लांबण लावायचं नाही, कारण ऊन झालेलं आहे, वेळ पण झालेला आहे आणि आपण स्वामींना वेळेत थांबा म्हणून सांगितलं, मी त्याच्यात पाल लावायचं ते काही योग्य गोष्ट नाही. म्हणून मला एवढंच सांगायचं फक्त की हे ऐकल्यानंतर जसं तुम्ही चंद्रभागेत वाळवंटात गेल्यानंतर 1 रुपया पाण्यामध्ये टाकता, 2 रुपये पाण्यात टाकता, आणि मनुष्य त्याने हातात चाळा घेऊन असतो, तो लगेच ताबडतोब तुम्ही रुपया टाकला रे टाकला की चाळा त्याच्यात घालतो आणि सगळा चाळा त्याने हलून एक चाळाभर वाळूवरती काढतो आणि त्याच्यात त्याला 1 रुपया सापडतो. 1 रुपया सापडवण्याकरिता चाळाभर वाळूवरती काढावे लागते. तसे हे सगळे लोक म्हणजे चाळाभर वाळू समजा, आणि त्यात एखादा तरी रुपया कान्याकोपऱ्यात बसलेला असतो की ज्याला यांची भाषा कळते. हा, आणि ती भाषा कळाली रे कळाली की तो विचारच करतो की मला हे शिकायचंय, मला हे ऐकायचंय. म्हणून हे ऐकणं अतिशय गरजेचं आहे. स्वामींच्या मुखातून शब्द बाहेर पडले की इथं प्रस्थानत्रयी शिकवली जावी. खरोखर भगवंताचा संकेत असेल, महापुरुषांच्या मुखातून शब्द गेला की देव झेलत असतो महाराज. पण भविष्यात इथं गुरुकुल होणार आहे, इथं त्यांनी ते वैभव प्रत्यक्ष पाहायला भेटेल. असो, स्वामी आपल्याकरिता आले कधीच नाही म्हणत नाहीत, श्रद्धेनं त्यांनी एकदाच फक्त सांगायचं, लिहून ठेवत असतील नसतील मला माहीत नाही, पण लक्षात मात्र पक्क ठेवतात की ते त्या दिवशी यांनी फोन लावून दिला आणि म्हणले विकास बरोबर बोला. त्यांना वाटलं गोबरे सरांबरोबर बोलतायत, गोबरे सरांचं पण नाव आमचे एकच नाव आहे, म्हणून त्यांनी ते म्हणले विकास आता मी येणार आहे तिकडे, म्हणे कधी ते विकासच्या तिकडे यायचं म्हणले. म्हणजे सांगताना मलाच सांगत होते, पण त्यांना असं वाटलं गोबरे सरांबरोबर बोलतात, म्हणजे त्यांना बाकी काही नाही, फक्त लक्षात आहे त्यांच्या की मला विकासकडे यायचंय. म्हणजे हे त्यांचं प्रेम आहे. आम्हाला त्यांच्याकडे थोडंसं श्रवण करायला मिळालं. फार काय मी जास्त श्रवण केलं असं नाही, पण त्यांची कृपा आहे आणि म्हणूनच सर्वांच्या समोर त्यांनी बोलण्याचं योग्य होत असो. स्वामी आले, त्यांच्या चरणावर दंडवत प्रणाम अशा पद्धतीने करतो. आज ज्यांना आपण पुरस्कार देणार आहोत, परमपूजनीय आदरणीय प्रातस्मरणीय श्री गुरु श्री चांगदेव महाराज हा या ठिकाणी उपस्थित आहेत. बाबा पण आलेले आहेत, तिकडे सभा मंडपात त्यांनी बसलेले आहेत. पूजनीय वंदनीय प्रातस्मरणीय संत चरणराज बाबा या ठिकाणी उपस्थित आहेत. हे सगळेच महाराज मंडळी आलेले आहेत. आदरणीय दादा त्यांची तब्येत बरी नसताना सुद्धा त्यांनी आलात, मला फार समाधान वाटलं. दत्तानंद महाराज आहेत, महाराज त्यांनी आलेले आहेत. अशी सगळीच त्यांनी महाराज मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. फार श्रद्धेनं त्यांनी आपण आलात. अशीच शंकराचार्यांची वारी सर्वांनी, जशी ज्ञानोबरायांची वारी, तुकोबरायांची वारी, पंढरीची वारी आपल्या वारकऱ्यांचं जीवन आहे, तसं ज्यांना नजर आहे आणि जे खरोखर शंकर मताला धरून त्यांनी आपलं जीवन अशा पद्धतीने ग्रंथोपजीवी म्हणतात ज्ञानोबराय, या पद्धतीने जर शंकर मताला मानत असतील तर त्यांनी जीवनामध्ये एक शंकराचार्यांची वारी नक्की केली पाहिजे. आणि ती त्यांनी महाराज आपल्या वर्षभरातल्या त्यांनी जेवढ्या वाऱ्या असतील त्याच्या वाऱ्यांमध्ये नमूद करून ठेवली पाहिजे. मी शंकराचार्यांच्या वारीला जाणारच अशी खुणगाठ सगळ्यांनी बांधून ठेवून आणि या वारीकरता सर्वांनी यावं अशी सर्वांच्या समोर विनंती करतो. जास्त न बोलता मी या ठिकाणी थांबतो. यानंतर.